नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवर दोन हजार बावीसमध्ये सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेली ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे, एकता डांगर डांगर अमृता रावराणे, श्वेता मेंदळे, अजिंक्य जोशी, अभिजित केळकर या कलाकारांच्या प्रमुख भूमिका होत्या. या मालिकेची कथासुद्धा काहीशी हटके होती, त्यामुळे प्रेक्षकसुद्धा आतुरतेने ही मालिका पाहायचे. आता एकवीस डिसेंबरला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाल्यावर सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल. तत्पूर्वी शेवटच्या भागाचं शूटिंग पूर्ण झाल्यावर सेटवर भावनिक वातावरण निर्माण झालं होतं. जवळपास दोन वर्ष एकत्र काम करून या मालिकेच्या सहकलाकारांमध्ये एक घट्ट नातं तयार झालं आहे. पार्श्वभूमीवर नेत्रा म्हणून शेवटचा दिवस, एक अध्याय संपला, एक प्रवास, सातशे अठ्ठेचाळीस एपिसोड असे सुंदर कॅप्शन लिहित मालिकेच्या कलाकारांनी भावनिक पोस्ट शेअर केल्या आहेत. सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका रात्री साडेदहा वाजता प्रसारित केली गेली. आता सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिका संपल्यावर याची जागा कोणती मालिका घेणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे.